नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता कला मात्र कपाट आवरत असते आणि तेव्हा अद्वैतचा टॉवेल कपाटात ठेवते आणि त्यानंतर तिचं लक्षात येतं की अरे बापरे, मी हे काय केलं, अद्वैतच्या कपड्यांवर, इस्त्रीच्या कपड्यांवर टॉवेल ठेवला, हे मात्र मी अगदी चुकीचं केलं. चुकीचं म्हणजे काय, गुन्हाच केला आहे मोठा. अद्वैत चांदेकरच्या कपड्यांवर मी असं कसं ठेवू शकते, या बदल्यात तर तो मला फाशीची शिक्षाच देईल, असं म्हणून ती सगळं व्यवस्थित करते आणि तो टॉवेल तिथून काढून घेते. त्यानंतर मनाशी म्हणते, काय माणूस आहे हा, हा माणूस त्याच्या सवयी अगदी वेगळ्याच आहे, खूपच विचित्र आहे. त्यानंतर विचार करता करता ती तिथे सोफ्यावर बसते आणि ती म्हणते की आधी मला याच्या सगळ्या सवयी, याचं वागणं बोलणं अगदी इरिटेट करायचं, खूपच विचित्र वाटायचं. पण जेव्हापासून मी आमचं नातं स्वीकारलं आहे, तो माझा नवरा आहे आणि मी त्याला बायको म्हणून समजून घ्यायला हवं इतकंच मी मनाला पटवून दिलं आहे, तेव्हापासून हे सगळं मला वेगळंच वाटतं. ही रूम मला आमची वाटते, या सगळ्या गोष्टी मला आमच्या वाटतात, फक्त मी इथे राहते आहे असं मला वाटत नाही. मला माहीत नाही भविष्यामध्ये मी कधी त्याच्यावर प्रेम करू शकेन का किंवा तो मला बायको म्हणून स्वीकारू शकेल का, पण मात्र हे यातनं काहीतरी चांगलंच घडणार आहे या गोष्टीची मला खात्री आहे. त्यामुळे मी त्या दिशेने एक पुढचं पाऊल टाकलेलं आहे, पण आता पुढचं काय होणार आहे हे काही मला माहिती नाही, असा विचार ती मनाशी करतच असते. दुसरीकडे मात्र नैना ऑनलाईन शॉपिंग करत असते आणि अचानक तिच्या फोनवर अननोन नंबरवरनं फोन येतो आणि त्यामुळे ती वैतागते की मला कोणी शॉपिंग पण शांततेत करून देत नाही, कोणाचा नंबर आहे हा काय माहिती, कोण फोन करत आहे सतत, आणि असं म्हणून ती फोन उचलते. तेव्हा मात्र तिच्या मित्राचा फोन असतो आणि तेव्हा तो म्हणतो, काय गं, तू माझा नंबर ब्लॉक केला ना, म्हणून मला हे नवीन सिम घ्यावं लागलं आणि तुझ्याशी बोलावं लागलं. तर तेव्हा आता नैनाच्या लक्षात येतं आणि ती म्हणते, नाही रे, असं काही नाही आहे, तुला माहिती आहे ना इथे खूप नियम आहे रे, खूप टेन्शन आहे आणि इथं असं एकदम मोकळं वागता येत नाही आणि तू तर त्या दिवशी बघितलं ना, म्हणजे तू स्वतःच बघितलं, माझ्या नवऱ्याला आवडत नाही रे मी जास्त कोणाशी बोललेलं, त्यामुळे सगळं प्रॉब्लेम होतं आणि आपलं काय नातं एवढं कमकुवत नाही आहे, तुझ्यासारखे सगळे समजूतदार नसतात रे, असं अनेक बाता ती त्याला मारू लागते. आणि आता या सगळ्या बाता तो ऐकून घेत असतो, कारण आता त्याला नैनाचं खरं रूप माहिती असतं. त्यानंतर ती खूप काही गोष्टी त्याला उगाचच खोटं बोलू लागते आणि तेव्हा मात्र ती म्हणते, काय रे, मी केव्हापासून बोलते आहे पण तू काहीच का बोलत नाही, बोल ना तू पण काहीतरी. तेव्हा मात्र तो म्हणतो, नैना चांदेकर, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही हे जे माझ्यासमोर नाटक करता आहे ते काय मला कळत नाही का, तुम्ही मुद्दामून माझा नंबर ब्लॉक केला आहे, असं तो तिला बोलतो. तेव्हा मात्र आता नैना वैतागते आणि ती म्हणते, काय नाटक वगैरे, आणि मी हे बघ, मी असं कोणाचं फुकटचं फालतू ऐकून घेत नाही बरं का, आणि लक्षात ठेव, तुला जे करायचं आहे ते करून घे, यापुढे मला अजिबात फोन करायचा नाही. आणि असं मात्र त्याला खूप काही बोलते आणि तुला जे करायचं आहे ते करून घे, आणि त्यानंतर ती फोन रागातच ठेवून देते. इकडे मात्र त्याचा फोन कट केल्यावर आता तोही चिडतो आणि तो म्हणतो, काय करायचं आहे ना ते मी सांगतो तुला आता. तुझ्या प्रेग्नन्सीचं सिक्रेट फक्त मलाच माहिती आहे आणि आता बघ मी त्याचं काय करून घेतो. दुसरीकडे मात्र चांदेकरांच्या ऑफिसमध्ये रोहिणी आणि राहुल बसलेले असतात. तेव्हा रोहिणी मात्र सांगते की तुला काहीतरी हालचाल करायलाच हवी, त्या दोघांना मात्र वेगळं करायलाच हवं. तर राहुल म्हणतो, हो पण आता ते कसं करायचं? तेव्हा मात्र रोहिणी म्हणते, हे तुलाच करायचं आहे, त्यामुळे आता तू जरा यावर विचार कर. परंतु आता राहुलला फारच वैताग आलेला असतो. मात्र आता रोहिणी ही सगळी जबाबदारी त्याच्यावरच देऊन तूच विचार करायला हवा असं म्हणून तिथून निघून जाते. आणि इकडे मात्र हो ठीक आहे मी करेल, कारण मला या प्रॉपर्टीचा वारस व्हायचा आहे असा विचार करतो. त्यानंतर ती निघून गेल्यावर राहुल म्हणतो, आता इथं बसण्यात काही उपयोग नाही, आता कामाला लागलं पाहिजे. दुसरीकडे खऱ्यांच्या इथे पतसंस्थेचे मालक आलेले असतात. तेव्हा ते म्हणतात की काय खरे, तुम्ही नेहमी येतात तेव्हा अगदी सीन क्रिएट करता हो, खूप गरीब असल्यासारखे की आम्ही तुमचे पैसे देऊ, असे अनेक गोष्टी तुम्ही मानतात आणि जेव्हा पैसे भरायची वेळ येते तेव्हा मात्र गायब होतात. पण मात्र संगीता म्हणू लागते, साहेब असं नाही हो, जेव्हा आमच्याकडे पैसे येईल ना आम्ही सगळे पैसे तुमचे देऊ, पण थोडासा आम्हाला वेळ द्या. तेव्हा तो म्हणतो, आता अजिबात असं करणं शक्य नाही, कारण आम्हालाही काही नियम आहे आणि आम्हाला असं करता येणार नाही, त्यामुळे आता आमचं खरंच खूप नुकसान होत आहे आणि आता आम्हाला थांबणं शक्य नाही आणि तुम्ही या घराचं काय करायचं ठरवलं आहे असं तो म्हणू लागतो. तेव्हा आता घराचा विषय निघाल्यावर दोघेही जण खूप घाबरतात आणि पुन्हा हात वगैरे जोडू लागतात. परंतु आता पतसंस्थेची माणसं काहीही ऐकून घ्यायला तयार नसतात. इकडे मात्र ते म्हणू लागतात की तुमचं काहीही असो, बाकी आता आम्हाला काही सांगायचं नाही. आता एक व्यक्ती आहे जो हे घर विकत घेणार आहे. तेवढ्यात तिथे काजल येते आणि ती ताईला सांगते असं म्हणू लागते. तेव्हा मात्र तिची आई नकार देते की तिला यातलं काही सांगायचं नाही. तेव्हा काजल म्हणते, अगं पण ती या घराचे हप्ते भरते ना, मग तिला इथे काय घडतंय हे सांगायला नको का? तेव्हा तिचे आईवडील तिला अडवतात आणि कलाला ह्यातलं काही कळायला नको असं सांगतात. त्यावर मात्र आता पतसंस्थेचे लोक त्यांच्याकडनं पेपर साईन करून घेतात आणि आता थोड्याच वेळात आम्ही इथे येतो आहे, तुम्ही मात्र सगळं तुमचं सामान वगैरे बांधून तयार ठेवा आणि आता ते घर आम्हाला ताब्यात घ्यायचं आहे असं सांगतात. इकडे मात्र सगळेजण दिनकरला अडवत असतात की सही करू नका, संगीतासुद्धा म्हणत असते आणि काजलसुद्धा. परंतु आता दिनकरला माहिती असतं की सही केल्याशिवाय आपल्याकडे कुठलाही पर्याय नाही, म्हणून तो आता रडत रडतच पेपर साईन करतो. इकडे मात्र पेपर साईन करून झाल्यावर ती माणसं तिथनं निघून जातात. जाताना मात्र ते सांगून जातात की आम्ही थोड्या वेळात परत येऊ, तुम्हाला लागणारं सामान किंवा अजून काही बांधाबांधी करायची असेल तर करून घ्या आणि लवकरच हे घर आमच्या ताब्यात द्या असं म्हणून ते तिथून निघून जातात. इकडे मात्र आता संगीता अक्षरशः कोसळते आणि काजल मात्र तिला सावरण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात आता दुसरीकडे नैनाचा पुन्हा फोन वाजतो.
तिचा मित्र मनाशी हसू लागतो की फारच बोलत होती ना, आता बघ म्हणावं तुझं मी काय करतो ते. आणि तो फोनकडे बघून खूप हसू लागतो. इकडे कला मात्र जिना उतरतच असते आणि तेवढ्यात ती कुरिअरवाल्याकडनं कुरिअर घेते आणि कुरिअर मात्र ती ओपन करत असते आणि लगेच पळतच नैना तिला बघते आणि धावत तिच्याकडे जाते आणि काही खोलून बघायच्या आधी ती तिच्या हातातनं पॅकेट काढून घेते. इकडे नैना तिला म्हणते, काय गं तुला एवढंही कळत नाही का की कोणाचं पार्सल घ्यायचं नाही, इतकंही समजत नाही का? कला मात्र तिला म्हणते, हे बघ ताई, याचा तुझ्याशी काय संबंध, कशावरनं हे पार्सल तुझं आहे, याच्यावर नाव पण नाहीये म्हणून मी हे उघडून बघितलं. तरीसुद्धा नैना तिच्यावरच वैतागते आणि म्हणते, तरीसुद्धा तुला सांगितलं आहे ना, माझ्या कुठल्याही गोष्टीमध्ये तू नाक खुपसायचं नाही आणि अजिबातच माझ्या वस्तू ओपन करून बघायच्या नाही, कळलं, लक्षात ठेव. असं म्हणून उगाच ती तिलाच धमकावून तिथून निघून जाते. तेव्हा कला विचारात पडते, अशी काय आहे ही, कशी पण वागते, काही कळतच नाही हिला, असा ती मनाशी विचार करते. इकडे मात्र अद्वैत पतसंस्थेत पोचतो आणि तिथे चौकशी करतो की कॅबिन कुठे आहे, मला मॅनेजरशी बोलायचं आहे. तेव्हा त्याला कळतं की मॅनेजर आणि सगळी टीम मात्र खरेंच्या इथं गेलेली आहे. तेव्हा अद्वैत वेळ न घालवता खरेंच्या घराकडे गाडी काढतो. इतक्यात राहुलही त्याचा पाठलाग करत असतो. आता मात्र राहुल वरती पतसंस्थेत जातो आणि मुद्दामूनच पतसंस्थेची वेळ वगैरे विचारतो. तेव्हा मात्र तोही त्याला वेळ वगैरे सांगतो. त्यानंतर अद्वैत इथं का आला होता हे राहुल विचारतो आणि तो व्यक्ती सगळी काही माहिती त्याला देतो. आता राहुल मात्र पुन्हा अद्वैतच्या मागोमागच जातो. इकडे राहुलही त्याच्या मागोमाग गेल्यावर मात्र आता घरी काय चाललं आहे हे त्याला लवकरच कळणार असतं. दुसरीकडे खरे फॅमिलीतले सगळेजण बांधाबांध करत असतात, कारण आता त्यांना ते घर सोडायचं असतं. इकडे संगीता मात्र खूपच भावूक झालेली असते की असं कसं आपण हे घर सोडायचं. मात्र काजल तिला पुन्हा पुन्हा सांगत असते की आपण कलाला सांगू, पण मात्र ती नकार देते, अजिबात तिला काही सांगायचं नाही, त्यापेक्षा आपण पतसंस्थेतल्या लोकांशी बोलूया. पण मात्र आता तिचे वडील म्हणता, बघू आता काय करायचं ते, पण मला नाही वाटत ते काय आता ऐकतील, बहुतेक आपले हे भोगच असतील म्हणून ते आपल्याला भोगायचे आहे. आता पुढे संगीता खूप रडू लागते. अहो असं कसं म्हणता, या घरामध्ये किती आठवणी आहे, मी इथे माप ओलांडून आले होते, माझ्या 3 लेकींना मी इथेच जन्म दिला आहे, त्यांचं हसणं खेळणं इथेच झालेलं आहे, तुम्ही इथे मूर्त्या बनवायचे, तुमच्या पाठोपाठ आपली कलासुद्धा इथेच मूर्त्या बनवायची, मग तुम्ही असं का म्हणता आहे. इकडे मात्र काजललाही फार रडू येतं की मी ओव्हरटाईम करेल आणि काही ना काही मार्ग काढू. तेवढ्यात तिचे वडील म्हणतात, आपण जास्तीचे कामं आधीही करत होतो, पण काही उपयोग झाला का? तेवढ्यात ती माणसं पुन्हा येतात आणि झालं का, तुमचं आवरून असं ते विचारतात. लवकर आता आवरा आणि ही जागा आमच्या ताब्यात द्या. तेव्हा हो साहेब झालं आहे असं म्हणून आपलं सामान ते सगळं बाहेर आणून ठेवतात आणि रडतच आता तिथून बाहेर निघतात. इकडे मात्र दरवाजाला ती लोकं कुलूप लावतात आणि सांगू लागतात की आता हे घर आमच्या ताब्यात आहे आणि तेव्हा ते तिथून मात्र निघून जातात. इकडे घराजवळच उभी राहून खरे फॅमिली मात्र खूपच रडत असते की आता आपण काय करायचं, कुठं जायचं आणि ह्या विचारामध्ये ते असतातच आणि खूप दुःखी झालेले असतात. मात्र आता पुढे काय करायचं हे त्यांच्या लक्षात येत नाही. पण सगळेजण एकमेकांना धीर देत असतात. तेवढ्यात मात्र तिथे अद्वैत पोचतो आणि अद्वैतला बघताच खरे हे लगेच त्यांचा चेहरा अगदी पाणी वगैरे डोळ्यातलं लपवतात आणि विषय बदलतात. मात्र इथं अद्वैत काय झालं आहे हे विचारतो, तर तेव्हा ते काही सांगत नाही आणि जावई बापू असं म्हणून हात जोडू लागतात. त्यानंतर सगळ्यांना ते विचारतात, खरं काय आहे मला सांगा. तर ते काजललाही विचारतात. आता काजल मात्र हो दाजी मी सांगते तुम्हाला. तर मात्र संगीता म्हणते शांत राहा, गप्प बस. तर मात्र ती म्हणते तू मला ताईलाही सांगू दिलं नाही, आता मी दाजींना तरी सांगणार, मला अडवू नको. येतं की काय घडलं आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो ठीक आहे, सध्या तरी आपण यामधनं मार्ग काढू, पण मला असं वाटतं की तुम्ही माझ्यासोबत घरी चलावं. पण तिचे आईवडील मात्र या गोष्टीला नकार देत असतात, कारण आता अद्वैतला या सगळ्या गोष्टी निस्तरायला मात्र थोडा वेळ हवा असतो. परंतु त्यांच्या घरी गेल्यावर आता कलाच्या सगळं काही लक्षात येईल हे तिच्या आईवडिलांना माहिती झालेलं असतं, त्यामुळे ते त्याच्यासोबत यायला नकार देतात. परंतु अद्वैत म्हणतो मला ह्या सगळ्या गोष्टीचा अंदाज आलाच होता, म्हणून मी त्याच्या म्हणण्यानुसार खरे फॅमिली मात्र आता अद्वैत सोबत त्याच्या घरी राहायला जाणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.